आजचा विषय आहे दोन घोट. ज्या घरामध्ये दारू पिली जाते आणि त्याचा अतिरेक होतो, तर घरामध्ये असणाऱ्या त्या स्त्रीला किंवा त्यांच्या मुलांना होणारा त्रास इथे व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कवितेचं नाव आहे दोन घोट. दारूचे दोन घोट घशाखालून उतरताना खरंच विसर पडतो का आपल्या मुलांचा? नशेत उन्मत्त होऊन विध्वंसक वागताना विसर पडतो नष्ट होऊ पाहणाऱ्या कुलाचा. वास्तविकरित्या कोणताच माणूस नसतो कोणाचा. क्षणाच्या जगण्यात विचार होतो रेडीमेड बनवलेल्या क्षणिक सुखांचा. वीस रुपयाच्या सिगारेटच्या धुरामुळे विसर पडतो धूसर होणाऱ्या संसाराचा. वास्तविकरित्या पाहता कोणताच माणूस नसतो कोणाचा. दारूची नशा बदलवते भाषा, तरीही आंधळेपणे कुकर्म करणे स्वभाव असतो खूपांचा. व्यर्थ जातंय जीवन वैभव तरीही परिवारावर घाला बसतो काळाचा. वास्तविकरित्या खरंच कोणताच माणूस नसतो कोणाचा.